अंड्याची त्या घरट्यात, आणि पिल्लं मोठी झाली की ती भुर्र करून उडून जातात.
मित्रांनो, दीदी काय चपाती खात नाही, एवढी एवढी खाती टिफिन मध्ये. अजून लागली द्यायला भेटली ना, 2 तास लागतो खायला.
तर त्याचे हात ताटामध्ये टाकले तर थरथर थरथर कापतात. तरी ह्यो रोज मम्मीच्या हातातून खातो.
ए, तू सांग, 2 तास लागते तेवढा अजून मला म्हणते मोठी.
हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी बायबा. आज होता पहिला दिवस शाळेचा. अजून मित्रांनो, यो आहे माझा भाऊ, यो फ्रेश झाला, अजून मी नाही फ्रेश झाली. अजून मित्रांनो, तुम्हाला सांगू काय गंमत, मंथननी आहे ना टिफिनच नाही खाल्ला, कारण की भाजी तिखट होती. मला तर भाजी नाही तिखट लागली.
मला लागली पण खरंच.
का लागली?
मला काय माहित, ह्याच्यामध्ये मिरची होती माझ्या भाजीमध्ये, मी बघितली.
माझ्या भाजीमध्ये पण मिरची होती. अजून ते सोडा, मी त्या दुकानदाराकडून सोनं घेतलं होतं, अजून चांदी घेतली होती. त्यांनी मला फ्री मध्ये गिफ्ट दिलं. चला पाहूया की गिफ्ट काय आहे. हे बघा, हे आहे ते गिफ्ट. आता आपण याला खोलणार आहोत, अजून बघणार आहोत की काय आहे. पिंक कलर आहे, मला पिंक भेटावा, ग्रीन नको असा. चला अनबॉक्स करूया.
ग्रीन भेटेल तुला, ग्रीन.
हे बघा, ही बॉटल आहे, बघू शकता.
क्लीन. झाकण वा.
हे झाकण हे अडकवलंय, हे जे झाकण आहे.
वा,
अजून काय तर आहे
टिफिन. एका टिफिन मध्ये 3 असेल वाटतंय.
टिफिन.
3 आहे याच्यामध्ये. एका मोठ्या टिफिन मध्ये 3 आहे, 3 आहे,
हे बघा, हे पिंक कलरचा टिफिन आहे.
3 असेल,
ह्याच्यामध्ये बघू किती डबे असतील, छोटे किंवा मोठे.
3 असेल, 3.
खोलत नाही.
दोन्ही करतो.
दे. हे साधी भाजी खायला येत नाही, अजून बोलतो की मी खोलतो. भाजी खायला येत नाही, अजून बोलतो की मी खोलतो.
मग तू करून दाखव.
हा,
अरे आता खोल ना.
हे बघा, खोललं.
हे 3 असेल बघ, 3च असेल दीदी, 3.
यो पहिला एक डबा. मी तुम्हाला सगळे डबे खोलून दाखवते.
अरे
प्लास्टिकचा आहे हे झाकण, अजून हे टीलचं आहे. हे इथे ठेवला एक, नंतर दुसरा येतो,
अजून एक तिसरा.
अजून यो लास्ट आपला तिसरा.
हे बघा, अजून ही बॉटल काचाची आहे, फक्त प्लास्टिक हे आहे. हे धरेला, हे बघा, काचाची आहे पूर्ण. अजून हे आहे ह्याचं झाकण.
लावून दाखव, लावून दाखव ना.
थांब. हे बघा, आता मी ह्याला झाकण लावलं. मी ह्याच्यामध्ये रोज पाणी पाणी घेऊन शाळेमध्ये जाईन.
पाणी.
अजून एक टिफिन पण नेईन. अजून ह्याच्या आतमध्ये काय नाही. हे बघा, इथं डार्क पिंक आहे, इथं लाईट पिंक आहे, अजून एक टीनच आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक मजा दाखवू का? हे बघा, यो हाय मंथनचा डबा. त्यांनी काय सुद्धा खाल्लं नाही. थांबा, मी तुम्हाला भाजी दाखवते. तशीच आहे भाजी, एकच चपाती काहीच नाही खाल्लं, भाजी पण तशीच आहे. आता मी इथं ठेवते यो डबा. यांनी डबा खाल्ला नाही, मग मी याला चांगलंच कुटणार आहे. मग मी ह्याची मजा बघणार. अजून मित्रांनो, आता मी 2 मिनिटं फ्रेश होऊन येते. यो काय फ्रेशच झाले आल्या आल्या. आता मी कपडे काढून फ्रेश होते. आपण नंतर भेटूया.
मित्रांनो, दीदी काय चपाती खात नाही, येवली येवली खाती टिफिन मध्ये. अजून लाटली द्यायला भेटली ना, 2 तास लागतो खायला, रात्रभर देवत बसते. नाही
मित्रांनो, तुम्हाला एक सांगू का? मंथन आता हातपाय तोंड धुवायला गेला. आज अख्ख्या बादलीमध्ये साबणाचं पाणी. अजून तुम्हाला वाटतंय का ह्यानी काय तोंड धुतले, हातपाय तोंड धुतले? ए काल्या,
अजून स्वतः 2 तास जेवती, अजून मला म्हणती आई 2 तास जेवती ना, 2-2 तास जेवती.
मी गोरी आहे, तूच काला आहे.
पण तू 2 तास 2 तास जेवते ना, शाळेमध्ये पण 5-5 तास जेवती. ती तर म्हणती मग कधी होणार कधी होणार, पण तू जेवतच नसती मोठी.
मी जाडी नाही काय?
ए तू आहे मोठी.
मित्रांनो, मी तुम्हाला जाडी वाटते?
हा हा,
यो काला टोण्याच्या, काल्या टोण्याच्या, काल्या टोण्याच्या, काल्या टोण्याच्या.
मग तू 2 तास जेवते, तू 2 तास जेवते, तू 2 तास जेवते, तू 2 तास जेवते.
गप
गप काळी मोठी या मोठी.
स्वतः काला निघाला, अजून मला बोलतोय की मोठी आहे, नंतर देते मेथी आहे नंतर. मित्रांनो, हे बघा, ही आहे माझी आई.
4 दिवस झाले आई बोलते, मी बोलते की आईला चल दवाखान्यात, चल दवाखान्यात. आई आजारी होती तर आई बोलली की मी दवाखान्यात जाईन, फक्त मला उचलून घे. मी आईला उचलू शकते का? कमेंट मध्ये सांगा का आई मला उचलू शकते? आई मला उचलणार ना. आज आईचे पाय दुखतात. मित्रांनो, तुम्ही ती व्हिडिओ बघितलीच असाल. आम्ही दोघांनी आईचे पाय दाबले होते, घासून घासून दाबले तरी पण आईचे पाय दुखतात. सुईसी घाबरते आई. अरे बघा, हे आहे माझे बाबा. अजून हे गावाला होते, कालच आले. यांची दाढी वाढवले होते, मिशा वाढवले. आणि तुम्हाला एक कार्बन कॉपी दाखवू का? हे आहे माझा काला. ह्याला पण नकली दाढी लावल्यावर तो सेम टू सेम दिसणार ना.
अजून आता दोन तास देवते, अजून मला म्हणते ना का मोठी.
मोठी चारी झाली, 2 तासात अर्धी चपाती खाती.
मोठी
बघा बाबा,
अक्की खाती, अक्की घेतली, भात घेतला, मोदक बनवला, अजून खायला जमत नाही.
2 तासात.
नुसती तीस घेत बसते पिझ्झा बी बनवत.
यो काय डबा खात नाही, ह्याला साधी तिखट भाजी सुद्धा खायला येत नाही.
तिचा ते पाणी.
आता म्हणतोय की मी लय ताकदवर आहे, मी स्पायडरमॅन आहे, मी हे आहे, मी ते आहे.
हे आता तू जास्त बोलली ना, कोंबडी तर आहे ना, एक गल आहे तुझ्या डोक्यावर टाकीन ना तर खायला दिल तुला.
आता मित्रांनो, बाबांनी काल गावावरून चिमणीचा घोसला आणला. आज रिओ बोलते की कोंबडीचा घोसला आणला. हे बघा
कोंबडी ना चिमणी.
मित्रांनो, हे चिमणीचं घरटं तुम्ही बघितलंच असाल. चिमण्यांनी बांधले आणलं, बाबांनी कसं आणलं कसं नाही आणलं, चला बघूया. काय बाबा, तुम्ही चिमणीचं घरटं कसं आणलं सांगता मला?
हो, चिमणीचं घरटं, ही चिमणीचं घरटं ही कसं असतं की चिमणी प्राणी आणि माणूस प्राणी ह्या दोन्हीनीच घरटी तयार करायची असतात. बाकी कुठल्याही प्राण्याला ती जमणार नाही आणि जमू शकत नाही. काय चिमणी ही जगात नंबर 1 हुशार पक्षी, हुशार प्राणी आहे आणि नंबर 2 मनुष्य प्राणी. काय ह्या दोघांमुळंच या जगाला मान आणि पान मिळतो. काय
अजून बाबा मला सांगता का हे चिमणीचं घरटं तुम्ही कसं आणलं?
आमच्या शेतात विहीर आहे, विहिरीवर एक झाड असतं, त्या झाडाला भरपूर घरटी येतात आणि ती घरटी चिमणी जिथं पाणी जास्त असेल पाण्याच्या मधोमध तयार करते. कोणाचा माणसाचा हात लागून तिथं कुणीसुद्धा जाऊ नये असे ती घरटी बांधताना पाण्यावरच घरटं तयार होतं चिमणीचं. आणि ती जी घरटी बांधून तयार झाल्यानंतर त्यात ती अंडी घालायला सुरुवात करते आणि अंडी घातल्यानंतर त्यात पिल्लं तयार होतात अंड्याची त्या घरट्यात. आणि पिल्लं मोठी झाली की ती भुर्र करून उडून जातात. झाली माझी गोष्ट.
म्हणून
<laughs> हा हा
मित्रांनो, मला हे मिनिंग समजलं, तुम्हाला समजलं असेल का कमेंट मध्ये सांगा.
है ना, त्या घरट्यात राहत नाही की पुन्हा. हा
पाऊस आल्यामुळे ते भिजले असतील म्हणून उडून झाले असतील.
थांब थांब आता बघू, एवढं बोललेलं सांग, बोलतंय का?
मित्रांनो, हे बघा, इसिका उठले, झोपली होती. हा जो मित्रांनो, तुम्हाला एक गंमत दाखवते. यो आहे माझा काला. यांनी शाळेमध्ये डबा खाल्ला नव्हता म्हणून यो मम्मीच्या हातातून खातोय, बघू शकता. तर त्याने हात ताटामध्ये टाकले तर थरथर थरथर कापतात, म्हणून यो रोज मम्मीच्या हातातून खातो.
ए तू सांग बोलू, 2 तास लागते तेवढा अजून मला म्हणते मोठी.
हा मोठी बोलतो मला,
हा मग तू आहेत मोठी कॅट वाली.
मोठी नाही.
हाय तो.
मित्रांनो, मी मोठी आहे का, मी आईवाणी आहे का नाही ना, कमेंट मध्ये सांगा. हे बघा, आई हसले. मी आईवाणी आहे ना, आहे ना. मित्रांनो, आईची ऍक्टिंग करणारा एक माणूस यो हाय इसिका. कर ऍक्टिंग.
माझं गुडघं दाखव दाखव. I I I I.
आईला मारते.
बघ मला मारते तू. नाही बाबा, आईला मारायचं नसतं. माझं गुडघं दुखतात का नाही?
हे बघा, परत बोले गुडघे दुखतात.
मग माझं बाबड्या चालून दाखवतं. कसं चालतं बाई, टुणूक टुणूक उड्या मारत दाखव.
मित्रांनो, ही खरंच चालते, पण ही ओव्हर ऍक्टिंग नाही करते, ओव्हर ऍक्टिंग.
पडल पडल.
मला मारलं.
तू म्हणत ना, तू त्याची नाही, तू त्याची नाही. आता मी चांगली
गप गप गप, तुझ्या केसावर केसच नाही.
मी बोललो होतो ना आता, हे खरं होतं ना,
ए पडाल पडाल.
मारू दे, मला काय नाही, मला जेटकिन बोलतोय.
आता पुढची लागले.
मला चक्कर येते, चक्कर. मित्रांनो,
नाही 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 नाही, नक्की नाही.
थांब, इथं कोपऱ्यात लपतोय.
लागल बाळा. ए, रडायसारखी भांडणं नाही करायची.
मित्रांनो, आपण नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.